नमस्कार भावांनो, आपल्या सर्वांचा लाडका रुत्स मनोम हिंदकेसरी बकासूर आजच्या कोरेगाव मैदानात पळणार आहे का की आरामावर असणार आहे, हेच आपण आता या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर बरेच जणांच्या काही कमेंट आल्या, कोणी व्हॉट्सअपला विचारतो आज बकासूर आहे का. तर मित्रांनो, काय झालं, कालचं जे मैदान झालं, कालच्या मैदानामध्ये आपला बकासूरची सेमीला हार झाली होती. त्यामुळे काहींना वाटलं होतं की आजच्या मैदानात असू शकतो बकासूर आणि नंतर डायरेक्ट पुसेगावला. तर मित्रांनो, हे मी तुम्हाला फायनली सांगणार आहे. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला आता डायरेक्ट पुसेगाव हिंदकेसरी मैदानातच दिसणार आहे, आजच्या मैदानात नाही दिसणार. पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी मित्रांनो आता आपला बकासूर पाच दिवस आरामावर असणार आहे आणि डायरेक्ट आपल्याला सत्तावीस डिसेंबरला आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. तो देखील मित्रांनो पैरा चांगलाच असणार आहे. पैऱ्याची व्हिडिओ मी उद्या घेऊन येईल. आजचं जे कोरेगावचं मैदान आहे त्याची थोडीफार मी अपडेट देत राहील, पण उद्या नक्कीच बकासूरचा पैरा कोणासोबत असेल पुसेगाव हिंदकेसरीसाठी याची व्हिडिओ लवकरच घेऊन येईल उद्या. त्यासाठी माझ्या चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.